मी कॉलेजमध्ये असताना, शाळेत असताना वहीच्या शेवटच्या पानावर मी एक चित्र काढायचा. ते चित्र आणि या फार्म हाऊसचं चित्र सेम टू सेम आहे. तुम्ही जे विचार करता त्या गोष्टी बरोबर तुमच्या जीवनात घडतात. तिथं पावभाजी केली, बर्थडे साजरा करू लागलो, केक कापला, 250-250 लोक आले. अरे बापरे म्हटलं, आता ही भाजी तर काहीच पुरायची नाही एक पातेल्यातली, देवच आपल्याला <laughs> काहीतरी मदत करेन म्हटलं. तिथे उदबत्ती तिथं लावली आणि देवाचं नाव घेतलं. गुरु अक्षरशः ते 225 लोक खाऊन गेले, पण भाजी काही संपली नाही. गुरु निवडताना गुरु पैशाच्या दूर, त्याला मोह नसला पाहिजे कुठल्या गोष्टीचा, आणि स्त्रीच्या दूर, ह्या दोन गोष्टीच्या जर पलीकडे गेला असेल तो त्या व्यक्तीला तुम्ही गुरु करा.
बर. हं.
गुरु हा तुम्हाला त्या मार्गामध्ये पुढे पुढे नेतो, तुमच्या सगळ्या भौतिक इच्छा पूर्ण करतो गुरु, आणि सदगुरू तुम्हाला मुक्त करतो. बांगडी विद्या ही स्त्रीकडने शिकण्याची विद्या आहे. ती विद्या शिकताना स्त्री सोबत पाहिजे. प्रकृती आणि पुरुष, तंत्रशास्त्रातल्या बऱ्याचशा अशा विधी आहेत त्याच्यामध्ये स्त्री पाहिजे. ज्या स्त्रीच्या इथे आणि इथे तीळ असेल ती विशेष कामाची स्त्री आहे तंत्रशास्त्रामध्ये. तर 9 बांगडी विद्या म्हणजे हायेस्ट, त्याच्या पुढे नाही. ज्याच्याकडे 9 बांगडी विद्या आहे का तो बऱ्याचशा गोष्टी करू शकतो. रोज सूर्याकडे एकटक बघत राहिले अशी, आणि त्याच्यानंतर असं पालीकडे एकटक बघायचं आणि मनातल्या मनात म्हणायचं पड, तर ती पाल पडली पाहिजे. ही ताकद तुमच्यामध्ये आली नजरेमध्ये की समजायचं की तुमच्यामध्ये ती शक्ती आली.
आता आपण ज्या फार्म हाऊसवर बसलोय त्याचं चित्र काही वर्षापूर्वी तुम्ही काढलं होतं.
हा बरोबर.
तो काय प्रकार होता?
मी कॉलेजमध्ये असताना, शाळेत असताना माझ्याकडे एक वही असते ना अभ्यासाची, कोणाची वही असते, त्या वहीच्या शेवटच्या पानावर मी एक चित्र काढायचा
हं. हं.
की अशी नदी आहे, नदीच्या बाजूला एक झाड आहे, झाडाला ते फांदे आहे, त्याचे प्रतिबिंब पाण्यात पडलेलं आहे आणि बाजूला अशी शेती आहे. तर हे चित्र मी नेहमी काढायचा. म्हणजे 10वीला काढलं, 12वीला शाळेमध्ये आहे, मग मेडिकल कॉलेजला असताना तिथल्या शेवटच्या वहीच्या पानावर ते चित्र काढायचं. असं काढता काढता गाव सोडून, यवतमाळ मामाचं गाव सोडून इकडे आलो. इकडे आल्यानंतर माझ्याजवळ फक्त 20 रुपये लास्टचे उरले होते नारायणगावमध्ये, आणि बस स्टँडवर मी 3 दिवस उपवासी होतो या गावात.
हं.
त्याच्यातून हा सगळा माझा जीवन प्रवास सुरू झाला. नंतर मनीषा माझ्या जीवनात आली वगैरे बाकी गोष्टी, हॉस्पिटल झालं. नंतर हा फार्म हाऊस विकत घेतला.
हं.
म्हणजे ही साधी शेती होती, पूर्ण ओसाड होती.
हं.
इथं झाडं वगैरे लावले आम्ही. आणि झाडं लावल्यानंतर की नाही, मी कॅमेराने एक नेहमी इथले वेगवेगळ्या झाडाचे फोटो काढायचा, पाण्याचे फोटो, बगळा आला बगळ्याचे फोटोचे, असे फोटो काढता काढता काय झालं, एक फोटो बघितल्यावर मला असं नेहमी वाटायचं की हा फोटो मी कुठेतरी बघितला,
हं. बर.
या शेताचा कॅमेऱ्याने काढलेला फोटो.
हं.
मग जेव्हा वडिलां रिटायर झाले वडील आमचे, तेव्हा गावी गेलो, त्यांचं सामान आणलं, त्याच्यामध्ये माझे ते गलोर, कंचे सगळं सामान होतं, ते माझ्या वह्या होत्या, सगळं लहान मुलांचं जे असतं लहानपणच्या कंचे गोळे, ते खेळाचे सामान, सगळं साहित्य आणलं आणि त्याच्यामध्ये ते वह्या काढल्या माझ्या.
हं. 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 सगळं.
त्या वहीच्या शेवटच्या पानावर जे चित्र आहे ते चित्र आणि या फार्म हाऊसचं चित्र सेम टू सेम आहे.
हो.
तुम्ही जे विचार करता त्या गोष्टी बरोबर तुमच्या जीवनात घडतात.
याच फार्म हाऊसची गोष्ट आहे ना की मुलाचा वाढदिवस होता आणि कुणीतरी जाणून बुजून सांगितले की तिकडं व्यवस्था केली जेवणाची का नाश्त्याची.
हा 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 नाही, तो किस्सा असा आहे, माझा मुलगा व्यंकटेशाचा वाढदिवस होता आणि माझ्याकडे एक कंपाऊंडर जो माझ्या मामाचा मुलगा होता, त्याचं नाव प्रशांत.
हम्म. हम्म.
आम्हाला वाढदिवस इथेच करायचा होता.
हम्म.
त्या बाजूला आम्ही अशी 3 दगड विटा ठेवून त्याच्यावर पावभाजी बनवायची होती आणि बनवली पण होती ती आम्ही आल्यावर इथं.
हम्म.
पण निघताना आम्हाला तिथं OPDचे पेशंट जास्त होते.
हम्म.
तर प्रशांतनं काय केलं की आणखी पेशंट घ्या, आणखी पेशंट घ्या केलं. तर मला आला राग. मी त्याला काय म्हटलं, अरे लवकर आपल्याला जायचं आहे आणि तू जर का असे पेशंट घेत राहिला तर तिकडं अंधार पडेल.
हम्म. हम्म.
मग मी त्याला साटकन वाजवली.
हम्म.
त्यानं काय केलं म्हणजे लई प्रेमळ तो, त्यानं काय विचार केलं, तर राग आला का त्याला मारण्याचा, त्यानं ते राग कसा काढायचा डॉक्टरवरनं, मग गावात जे भेटेल का, म्हणजे ते एक पोलीस होते आमच्या ओळखीचे, काही मित्र होते, काही डॉक्टर होते, तर प्रत्येकाला तुम्हाला माहिती आहे का डॉक्टरच्या मुलाचा वाढदिवस तुम्हाला बोलवलं, अजून कसे नाही आले, चला तिकडं चला तिकडं, असं केलं.
हम्म. हम्म. हम्म.
मग मी आणि मग आता विनायक होता का, तो विनायक प्रत्येक वेळेस इथं माझ्याशी सोबत असतो.
हम्म.
विनायक आणि मी आम्ही बसलो इथं, मिसेस आणि 4-5 मित्र आम्ही, छोट्याशा पातेल्यात पावभाजी केली, थोडे पाव आणले असे एका पिशवीमध्ये, इथं पावभाजी केली आणि बड्डे साजरा करू लागलो, केक कापला. तर त्या गेटमधनं जे लोकांची लाईन लागली, एक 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 मोटरसायकल घेऊन यायला लागला, 250-250 लोक आलेत.
हम्म.
अरे बापरे म्हटलं आता ही भाजी तर काहीच पुरायची नाही एक पातेल्यातली, 25 लोकांसाठी, आणि जवळजवळ 200 लोक आलेत.
किती जणांसाठी केली होती? बर. हो.
आणि मिसेस म्हणे आता कसं करायचं, म्हटलं काळजी नको करू, आता देवच आपल्याला <laughs> काहीतरी मदत करेल म्हटलं.
हम्म.
मी उदबत्ती घेतली, माझ्या गुरुची शपथ, मी जे गोष्ट सांगतो एकदम सत्य आहे, मला काही त्यातनं काही प्रसिद्धी पाहिजे नाही, काही पाहिजे नाही.
हम्म.
ती उदबत्ती तिथं लावली आणि देवाचं नाव घेतलं. गुरु अक्षरशः ते 225 लोक खाऊन गेले, पण भाजी काही संपली नाही.
क्या बात.
फक्त ते माणसं बघितले म्हणजे विनायकनं पाव मागवले आणखीन एक्स्ट्रा, ते पाव एका पिशवी डब्यामध्ये ठेवले होते त्याच्या मोठ्या बॉक्समध्ये.
हम्म.
पण नंतर आम्ही ते पाव आणि भाजी गावात वाटली बरं तिथं जाऊन. विनायक याचा साक्षीदार विनायक आहे, विनायक मनसुख.
हम्म.
ओझर गणपतीच्या समोर त्याचं हॉटेल आहे, हॉटेल श्रीराम, त्याचं पण तुम्ही मुलाखत घ्या याच्यामध्ये.
हम्म. नक्कीच.
आणि त्याच्या वडिलाची गोष्ट सांगतो मी.
हम्म.
त्यांच्या वडिलाचं नाव धोंडीभाऊ मनसुख.
हम्म.
धोंडीभाऊ मनसुख विनायकचे वडील जे आहेत ते मी वडिलांसारखे, म्हणजे वडिलांच्या मोठ्या भावाप्रमाणे मानायचे त्यांना.
हम्म.
मला असं कळलं की, असं जाणवलं की आता हे आज रात्री यांचा मृत्यू होईल. त्यांना पॅरालिसिस झालेला होता, बेड रिडन होते.
बर.
मी त्यांच्या घरी गेलो. त्यांच्या घरी गेलो, मला म्हटलं मला आज रात्री इथं झोपायचं म्हटलं. मी कधीच कोणाच्या घरी जात नाही झोपायला, तर त्यांनी मला असं मुलासारखं समजलेलं.
बर.
मी त्यांच्या घरी गेलो आणि त्यांच्या घरी थांबलो रात्रीचं.
मग विनायकला म्हटलं, विनायक, वडिलांना आज तुला काय काय बोलायची ते भेट, म्हणजे काय बोलायचं असेल बोलून घेतो सगळ्या गोष्टी.
हं, हं.
नाही म्हणे काका आज लई चांगले आहेत म्हणे, काकाची तब्येत चांगली आहे म्हणे, वडिलांची त्यांची तब्येत चांगली आहे म्हणे आज.
हं, हं.
मग ते मला, मी गेले की महाराजच म्हणायचे मला. म्हटलं बाबा काय काय नाही काय नाही, विनायकवर लक्ष ठेवा वगैरे सगळं झालं असं. आणि मी झोपलो रात्री, मी बरोबर तिकडच्या दोन्ही दरवाजांमध्ये उदबत्त्या लावल्या. म्हणजे असं म्हणतात ना यमाची देवता येते, हा, मग ते जाणवत होतं मला.
संकेत. हां.
मग दोन्ही दरवाजामध्ये उदबत्त्या लावल्या आणि मला डुकला लागला असा रात्री 12:30 1च्या दरम्यान. की त्यांना ते घरघर झालं. मावशी ओरडली विनायकची आई की डॉक्टर डॉक्टर बघा यांना काय झालं.
हं.
मी आलो तर पाहिलं तर ते माझ्या मांडीवर डोकं ठेवलं आणि पाणी दिलं त्यांना. त्यांनी जीव सोडला तिथं माझ्या मांडीवरच. त्यांची एक इच्छा होती त्याच्या वडिलांची की एका XYZ माणसानं त्याला खांदा नाही दिला पाहिजे वडिला, त्यांची इच्छा होती.
हं. बरं. हं.
मी ते अंत्यविधी नेताना मी तिथे गेलो. मराठा समाजामध्ये जे काय असतात ना ते सगळ्या विधी मी पाळल्या, म्हणजे 10 दिवस काही चप्पल नाही घालायची वगैरे वगैरे.
हं. हं, हं.
मग त्याच्यानंतर त्यांना खांदा दिला. तो माणूस खांदा घ्यायला आला होता, तो माझ्या बाजूला उभा होता त्या खांदा देण्यासाठी.
हं, हं, हं. हं.
पण मी त्या तिथून घरापासून त्या स्मशानापर्यंत त्या माणसाला काही खांदा देऊ दिला नाही. हे बरंच अंतर आहे गावठाणापासून ते या स्मशानापर्यंत 1 किलोमीटरचं अंतर.
हं. हं, हं. हं.
तर मी सोडलाच नाही तो खांदा. मग तिथं नेऊन ते ठेवलं. विनायक आणखी जोरात रडायला लागला. म्हणे काकांची शेवटची इच्छा तुम्ही पूर्ण केली म्हणे, ह्या माणसाला खांदा कधी देऊ देऊ नका असं म्हटले म्हणे माझे वडील.
हो.
त्यांच्यानंतर त्यांची दशक्रिया होती आणि दशक्रियेला बुंदी केली थोडीशी.
हं. हं.
मावशीला म्हटलं थोडं जास्त करा, लोक येतील. नाही म्हणे कोणी येत नाही. तर म्हटलं मावशी दशक्रियेला नाही म्हणे, आता इकडे दशक्रियेला लोक जास्त जेवत नाही म्हणे.
हं.
तरी एक असा ड्रम होता चौकोनी, त्या ड्रममध्ये अर्धा ड्रम त्यांनी बुंदी बनवली होती आणि ते पुऱ्या वगैरे काही भाजी त्यांची ते केली होती.
हं. हं.
त्याचा तिथं एक गोष्ट अशी घडली, अचानक बराच वाशी मार्केटचे लोक आले.
हं.
कारण जे पंढरपूरला बडव्याच्या ताब्यातून जे का विठ्ठल मंदिर सोडवलं का ते रामदास भाऊ मनसुख हे यांचे म्हणजे विनायकचे ते आजोबा, हा ते नातेवाईक त्यांचे.
हं. हं. आजोबा. हां, हां.
आणि आळंदीची जी धर्मशाळा बांधली मराठी माणसाची पहिली, ती रामदास भाऊ मनसुखांनी.
हां. बरं.
हे धोंडीभाऊ मनसुख त्यांचे पुतणे आणि विनायक जो आहे हा ते त्यांचा मुलगा ना, त्या वंशावळीतले त्यांच्या घरातलेच ना ते.
बरं. हं. हं, हं.
आणि त्याचे विनायकचे वडील पहिले मार्केटला होते मुंबईला, त्यामुळे तिकडचे जुने सगळे मित्र भयंकर लोक आले.
बरं. हं, हं, हं.
आता एवढ्या लोकांना स्वयंपाक पुरणार नाही.
हं.
मावशीला एकदम टेन्शन आलं. मावशी म्हणे डॉक्टर काय करायचं?
तर मी म्हटलं जाऊ दे, देवावर सोपू म्हणलं आपण. उदबत्ती पेटवली, देवाचं नाव घेतलं, देवा हे सगळ्यांनाही बुंदी पुरू दे म्हटलं.
हं.
अक्षरशः सगळे लोक जेवून गेले, पण ते ड्रम आहे ना त्याचे 2-4 बोटं खाली गेला, जास्त नाही गेला, त्याची बुंदी तेवढीच होती. म्हणजे कधी कधी या गोष्टीवर विश्वास नाही बसत.
हं. अनुभवल्यानंतर.
अनुभवल्यानंतर छाने ओ पैचाने, आमचे गुरु म्हणायचे छाने ओ पैचाने मोरका नाच मुर्गी क्या जाने.
हं. हं. हां.
<laughs> हे त्यांचं नेहमी वाक्य असायचं.
क्या बात. पुण्यातल्या हॉस्पिटलमध्ये काही लोकं आली होती किंवा इथं काहीतरी आवाज येतोय वेगळा, भूत आहे असं काहीतरी, तो किस्सा काहीतरी घडला होता.
तुम्ही सगळे माहिती काढून आलेले दिसतात.
हो, हो, अभ्यास करून आलोय. <chuckles>
<laughs> नाही, तो किस्सा असा आहे की आमच्या नारायणगावमध्ये एक रमेश पांचाळ नावाचा माझा मित्र होता.
हां.
आणि रमेश पांचाळच्या मित्राचा, त्याचा एक मित्र फार श्रीमंत माणूस आहे, माझाही मित्र आहे नंतर तो, त्यांचं नाव नाही सांगत इथे मी.
हां.
त्यांचं एक पुण्यात हॉटेल होतं.
हं.
तर ते हॉटेल अशा ठिकाणी आहे पुण्यामध्ये की एका बाजूला नदी आहे, पूल आहे असा, नदी आहे, नदीला लागून ते हॉटेल आहे.
हं.
मला ते एक्झॅक्ट लोकेशन सांगता येणार नाही, पण ज्यांच्यासोबत माझ्यासोबत जे लोक होते ते सांगू शकतात.
हं. हं.
त्या हॉटेलमध्ये काय झालं होतं की मुलांना मुलं तिथं आत्महत्या केली होती.
हं.
रात्रीचे ते तिथल्या वेटरला, शेफला, सगळ्या लोकांना ते दिसायचे रात्री 12 नंतर, 12 ते 3 या टाईममध्ये. आणि ते सगळे घाबरले, त्या हॉटेलमध्ये थांबत नव्हते कोणी.
हं.
पण त्या हॉटेलचा जो मालक आहे ना तो चांगला व्यक्ती होता.
हं.
त्याला कोणतरी सांगितलं की कलकत्त्यावरून तुम्ही तांत्रिक घेऊन या, ते हे बंद करतील.
हं.
मग त्यांना बरेच इकडून बाबा तिकडून तांत्रिक असे केले.
हं.
कलकत्त्यावरून एक तांत्रिक बोलवला, त्याचे काय 2.5 लाख रुपये त्या काळात फी दिली त्यांना. त्याला फार मोठी यज्ञ होम काय असेल ते केला, विधी केली, ते काही बंद झालं नाही.
हं.
ते रमेश पांचाळ त्यांना काय म्हणे, दादा आपल्याकडे माणूस आहे ना म्हणे बंद करते, त्याला माहित होतं.
हं.
तर मला म्हणे गुरु आपल्याला अशा अशा हॉटेलमध्ये जायचं आणि तिथं असं असं भूत दिसते ते बंद करायचं, जाऊ. आता हे माझ्या आवडीचीच गोष्ट होती ना.
हं, हं.
बरं, अशा जागी मी कुठेही गेलो, एखाद्या हॉटेलमध्ये गेलो किंवा एखाद्या फॅक्टरीमध्ये गेलो, त्याचा मोबदला कधी नाही घेतला.
बरं.
त्या मालकाच्या इथं त्याचं पाणी पण नाही प्यायचं.
बरं.
हो, आपण आपल्या सोबतचा जेवणाचा डबा घेऊन जायचा, आपण जेवायचं.
हं.
त्यानंतर काय झालं की मी गेलो होतो बघा वारजे माळवाडीला.
हं.
तिथं डॉक्टर प्रफुल्ल तामसकर माझे मित्र आहेत, सर्जन आहेत ते, त्यांच्याकडे ते माझ्याकडे येऊन ऑपरेशन करायचे. त्यांना भेटायला तिथं गेलो.
हं.
राहुल एन्क्लेव्ह सिप्ला फाउंडेशनच्या अपोजिट बाजूला विनायक हॉस्पिटल आहे. तिथं हे रमेश पांचाळ हे सगळे लोक तिथं आले. डॉक्टर साहेब म्हणे तुम्हाला घ्यायला आलो. मग तिथे म्हणलं नाही हो, मी इथं मित्रांना भेटायला आलो म्हटलं, थांबा थोडंसं.
हं.
मग तेच गोंधळ करायला लागले, चला लवकर सर चला. तर हे गोंधळ ऐकून ते डॉक्टर काय म्हटले मला, तामसकर सर हे का कशासाठी आले?
हं.
<laughs> सर म्हटले का हॉटेलमध्ये भूत दिसते त्याच्यासाठी. त्यांना वाटलं हे वेगळीच गोष्ट आहे. ते म्हणे मी पण येतो म्हणे.
हं.
मग ते प्रफुल्ल तामसकर सरांना घेतलं, मी आणि रमेश पांचाळ, आम्ही हे 4-5 लोक सगळेजण आम्ही त्या हॉटेलमध्ये गेलो.
हं.
रात्री गेल्यानंतर त्यांना बोलवलं कोणाकोणाला, पण कोणाला दिसते कन्फर्म करायला लागेल ना, काही काही जणांना भास पण होतो.
हं.
आणि तिथं खरंच आहे की नाही याचा एक विधी असतो.
बर.
आमच्याकडे एक बीरकंगण आहे, ते कंगण बीरकंगण ते कडं असते, भातामध्ये असते, त्याच्यामध्ये 52 बीर कैद असते.
बीरकंगण. हां. हां.
52 वेगवेगळ्या प्रकारचे शक्ती आहेत त्या.
बर.
त्याच्यामधल्या काही शक्ती ज्या आहेत त्यांना गोड नैवेद्य पाहिजे असतो, काही शक्तींना रक्त लागत असतं.
ओके.
तर हा एक वेगळा भाग आहे. तर ते जाऊन तिथं पूजा केली आणि तिथं जाणवलं मला की निगेटिव्ह एनर्जी इथं आहे. त्यांना त्याला म्हटलं की तुम्ही सगळेजण बसायचे या पूजेमध्ये, 5 मिनिटाची विधी असतो तो.
हं.
लाकडी पाट असतो, त्याच्यावर लाल कपडा असतो, त्याच्यावर एक काचेचा ग्लास, त्याच्यात पाणी टाकून त्याच्यामध्ये ज्योत पेटवून टाकतो आम्ही.
हं.
जर तिथे निगेटिव्ह एनर्जी असली तर काचेचा ग्लास फुटतो खाडकन.
बर.
म्हणजे हे काही जादूची ट्रिक वगैरे नाही बरं काही.
नाही. हां, हां.
ग्लास तुमचा, पाणी तुमचा, तुम्हीच ठेवायचं, सगळं तुम्हीच करायचं.
हां.
तर तो तिथे गेलो आम्ही. तिथे गेल्यानंतर ती ज्योत त्याच्यामध्ये आम्हाला जाणवलं की ते आहे ती तशी एनर्जी. तर मी त्यांना म्हटलं की इथून पुढे तुम्ही आता दिसायचं नाही इथं, या हॉटेलमध्ये तुम्ही कोणाला दिसला नाही पाहिजे, कोणाला त्रास दिला नाही पाहिजे. एक त्यांना ऑर्डर देता येते, पिशाच्यांना ऑर्डर देता येते, देवतेला रिक्वेस्ट करायला फरक हा,
हं. हं. बर. हो.
पिशाच्यांना ऑर्डर देता येते, देवतेला रिक्वेस्ट करावी लागते. त्यानंतर तिथे एक विधी झाला आमचा तिथं. मग त्यांनी ते ज्यूस वगैरे आणले सगळे वेगवेगळ्या प्रकारचे तिथल्या हॉटेलमधले. डॉक्टर तामसकर सरांनी घेतले, बाकी लोकांनी घेतले, मी नाही, मला नाही त्याचा, मला नाही घेता येत. तुम्ही माझ्यासोबत आले तुम्हाला घेता येते, पण मला त्यांच्याकडचा काही मोबदला म्हणून पाणी सुद्धा पिता येत नाही.
हं. हो.
माझी बिसलरीची बाटली मला न्यावं लागते. ते सगळं झालं ना, आलो आम्ही नारायणगावला. दुसऱ्या दिवशी बंद तिथं दिसायचं, आजपर्यंत बंद आहे.
पण ते बाकीच्यांना दिसलं होतं त्यावेळी? तुम्ही ज्यावेळी विधी करता त्यावेळी?
नाही, तो रात्रीचा तो पहिल्या दिवशी जे ठराविक तिथल्या लोकांना दिसायचं ना, तिथे जे काम करणारे लोक होते त्यांना त्या पिरियडमध्ये त्यांना डिस्टर्ब नाही पाहिजे.
हं.
त्या पिरियडमध्ये रात्री जे कोण राहतात ना त्यांना, आणि त्याच्यामध्ये सुद्धा जे ठराविक लोकांनाच ते दिसते.
हं. बरं.
म्हणजे एकाला दिसलं तर ते हॅल्युसिनेशन आहे, फक्त एकाच माणसाला दिसते, 10 जणांना दिसत नाही, तो त्याचा भ्रम आहे.
हो. हां. हो.
पण 7-8 लोकांना दिसते, बाकीच्यांना दिसत नाही.
हो.
ते 7-8 जण काही खोटे बोलत नाही.
हं.
आणि तिथं अशा गोष्टी घडतात ना,
हं, हं.
जसा अन्नाला दुर्गंध येणे,
बरं.
अचानक दुर्गंधचा वास येणे, हे बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. पण हे सगळ्या जर मी सांगायला लागलो, बरं झालं तुम्हाला एक आणखी एक गोष्ट सांगायची आहे.
हं.
मी ह्या सगळ्या गोष्टी लोकांना सांगतो की तुम्ही याच्यात रिसर्च करून याच्या पुढे जावं, हे पाहावं, पण मला फोन करून त्रास नका देऊ, <laughs> तुम्हीच करा हे बाबा सगळं, असं नका करू.
हं. हं. <chuckles> बरं.
बरेच जणांचे फोन येतात की सर मला तुम्हाला भेटायचं आहे, आमच्या घरी असा असा प्रॉब्लेम आहे, तुम्ही आमच्या घरी या.
हं. हं.
मी कुठं जात नाही, मी ह्या गोष्टी करत पण बसत नाही.
हं.
मी तुम्हाला मार्ग दाखवतो, पण ह्याच्यावर एक एपिसोड असा झाला पाहिजे, तंत्रविद्या खरी किती आणि खोटी किती कुणाकडे, ह्याच्यावर एक निश्चित एपिसोड बनवा.
हं. बरं. नक्की करू.
काय होईल, लोकांची पिळवणूक नाही झाली पाहिजे.
हं, हं.
ह्याच्या नावाखाली भयंकर पिळवणूक भयंकर होते, ती पिळवणूक नाही झाली पाहिजे आणि व्हायबल नाही झाली पाहिजे लोक, म्हणजे भटकले नाही पाहिजे.
हं. हं, हं, हं.
हा, आपल्याला जायचं पुण्याला इकडे आहे आणि चालली नाशिकच्या दिशेला, आयुष्यात पुन्हा नाही येणार, ते नाही झालं पाहिजे.
हं, हं, हं. बरोबर, अगदी खरं आहे. तंत्रगुरू निवडताना पण काही
लय महत्वाचा गोष्ट मुद्दा बोलले.
हां.
गुरु निवडताना पहिली गोष्ट, गुरु निवडताना गुरु पैशाच्या दूर, त्याला मोह नसला पाहिजे कुठल्या गोष्टीचा, आणि स्त्रीच्या दूर.
बर.
ह्या दोन गोष्टीमध्ये कुठलाही गुरु अटकतो, कुठलाही गुरु अटकतो या दोन गोष्टीच्या.
बर.
ह्या दोन गोष्टीच्या जर पलीकडे गेला असेल तो, त्या व्यक्तीला तुम्ही गुरु करा.
हं.
म्हणजे त्याच्याकडे शिकण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत, तो तुम्हाला अर्ध्यात सोडून जात नाही.
हं, हं, हं. हं.
लाखो गुरु है जगत में, लाखो गुरु है जगत में, पर एक भी नहीं काम का, सब स्वार्थ के लिए डंका बजाते नाम का, विश्वास का गुरु एक हो, बाकी नहीं कुछ काम के, जो खास की पहचान दे ऐसे गुरु पर जान दे, नहीं तो जान दे.
हं. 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 <laughs>
<laughs>
फार सुंदर संदेश दिलाय. दुसरी गोष्ट अशी होती की विषय निघालाय गुरु कसा निवडावा, गुरु आणि सद्गुरू
भरपूर फरक आहे. म्हणजे माझे गुरु मला म्हणायचे मी तुझा गुरु आहे, सद्गुरू नाही.
हा.
म्हणे.
बर.
गुरु हा तुम्हाला त्या मार्गामध्ये पुढे पुढे नेतो आणि सद्गुरू तुम्हाला मुक्त करतो भवबंधनातून.
वा. वा.
बेसिक म्हणजे मेन फरक हाच आहे.
हं.
गुरु तुम्हाला मार्गक्रमण करत नेतो तिथपर्यंत, तुमच्या सगळ्या भौतिक इच्छा पूर्ण करतो गुरु.
हं.
भौतिक बरं, तुम्ही जर म्हटलं ना मला ह्या स्त्रीशी लग्न करायचं, मला असंच करायचं, मला ह्याच नंबरची गाडी पाहिजे, मला वाटत होतं माझ्या आयुष्यातली गाडी होंडा सिटी असावी, तिचा नंबर 11 11 असावा, मला ही बंगला मिळावा, मला ती शेती मिळावी, मला ती गाडी मिळावी, मला बुलेट मिळावी, सगळ्या इच्छा पूर्ण होतात गुरुच्या कृपेनं, तुमच्या तंत्र साधनेच्या कृपेनं सगळ्या इच्छा पूर्ण होतात.
हं.
पण तुम्हाला जर प्रत्यक्ष परमेश्वराचीच भेट पाहिजे असेल त्या दिशेला, मग ते तिथून तो डिस्करेज होतो, गुरु सद्गुरू भेटतो पुढे. आणि जेव्हा त्या लेवलला गेलेला माणूस असतो ना, त्याला याच्यात या भौतिक गोष्टी त्याचं लक्ष नाही लागत, त्याच्यात त्याला काही पाहिजे नसते.
हं. बर.
तो त्या कधी कधी त्यांना आंघोळ केली की नाही याचे भान नसते त्याला, त्या चांदरीमध्ये तर भक्तिरसामध्ये इतका रममाण झालेला असतो त्या प्रेमामध्ये परमेश्वराच्या, याला इकडची काही भान राहत नाही इकडे.
हं. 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 हं, हं, हं.
गुरु आणि सद्गुरू हा फरक आहे
क्या बात है. सद्गुरू मुक्तीकडे नेतात.
मुक्तीकडे.
वा. तुम्ही भूत प्रेत असं बघता किंवा जे काही झालंय ते काढता, तुमच्यासोबत कधी कुणाला दाखवलंय का, किंवा प्रत्यक्ष म्हणून किंवा मला दिसतंय हे पण बघ ते?
हा हा. <laughs> त्या त्या व्यक्तीचीच भेटत तुम्हाला. अशा बऱ्याच गोष्टी आहेत, भरपूर आहेत. म्हणजे त्याचा अनुभव माझ्यासोबत घेतलेले माझे मित्र भरपूर लोक आहेत.
हा.
प्रसिद्ध आर्किटेक्ट आमच्या इथले दत्तात्रय बोराडे साहेब यांनी माझ्यासोबत हा अनुभव घेतलेला आहे.
बर. हं. बर.
आणि हे आम्ही एका स्मशानामध्ये गेलेलो, त्यांना एक जस्ट झलक दाखवली काही गोष्टीची.
हं. हं, हं,
त्यांनी अनुभव घेतला या गोष्टीचा.
हं, हं.
पण हे मी हे नाही करत, म्हणजे गरुडेसारखा प्रत्येक वेळेस तुम्हाला दाखवू का, याला दाखवू का, ते केलं तुम्ही की संपले.
हं. हो, हो.
तो एक वेळ होती, एक काळ होती, त्यांनी सहज बोलता बोलता सगळ्या गोष्टी होऊन गेल्या.
हं.
त्यांनी ते ज्या बघितले त्यांच्या नशिबात होते त्या गोष्टी, ते झाल्या या गोष्टी.
हं. या विद्यामध्ये बांगडी विद्या असं पण वाचण्यात आलं होतं.
बरोबर बरोबर बरोबर.
तर ती काय विद्या आणि कसा प्रकार आहे तो?
हा, कसं आहे माहिती आहे का, आता एखादा व्यक्ती पहिला वर्ग, दुसरा वर्ग, तिसरा वर्ग शिकलो ना शाळा, बांगडी विद्या ही स्त्रीकडनं शिकण्याची विद्या आहे.
हं.
ती विद्या शिकताना स्त्री सोबत पाहिजे. शंकर सुद्धा अर्धनारी नटेश्वर आहे ना.
हो.
पार्वतीची शक्ती आणि शिवाची शक्ती, शिव आणि पार्वतीची शक्ती हे जेव्हा सोबत समा चालतात ना, तेव्हा जगामध्ये अशा बऱ्याच गोष्टी घडतात.
हं. बरं.
प्रकृती आणि पुरुष ह्या दोन गोष्टी सोबतच आहेत.
हं.
प्रकृती आणि पुरुष.
हं.
तंत्रशास्त्रातल्या बऱ्याचशा अशा विधी आहेत त्याच्यामध्ये स्त्री पाहिजे.
हं.
त्या स्त्रीमध्ये सुद्धा ज्या स्त्रीच्या इथे आणि इथे जर तीळ असेल, ज्या स्त्रीच्या इथे आणि इथे तीळ, काही आणखी लक्षण आहेत बरीचशी, ती विशेष कामाची स्त्री आहे तंत्रशास्त्रामध्ये.
हं. बरं.
तिच्यामध्ये जन्मताच काही शक्ती टाकलेली आहेत, जसं काळी गाय, काळी मांजर, काळा कुत्रा. ह्याच्यामध्ये त्याच्या बाकी कुत्र्यांपेक्षा काळ्या कुत्र्यांची वेगळी शक्ती आहे.
बरं.
काळ्या मांजरीमध्ये बाकी मांजरीपेक्षा विशेष शक्ती आहे. हे कामाच्या वस्तू तंत्रशास्त्रामध्ये.
हं.
तशी ती स्त्री. तर बांगडी विद्येकडे येतो आपण, की आमच्या काही भागात, भारतातल्या काही भागात ती म्हणजे विशेषतः तो गडचिरोली तुमसरचा जो भाग आहे तिथून जो जाते तो उदगीर, लातूर, अहमदपूर, हरिहंडरगुळी, तिकडनं कर्नाटकच्या काही भागापर्यंत, कोल्हापूरच्या खाली कणकवली, रत्नागिरीपर्यंत काही लोकांकडे ती बांगडी विद्या आहे.
हं. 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 बरं.
बांगडी विद्यामध्ये ते विचारतात की तुझ्याकडे किती बांगडी विद्या आहे?
हं.
तो म्हणतो 2 बांगडी, 3 बांगडी, 4 बांगडी, 5 बांगडी, 6 बांगडी. तर 9 बांगडी विद्या म्हणजे हायेस्ट, त्याच्या पुढे नाही.
बरं.
ज्याच्याकडे 9 बांगडी विद्या आहे का तो बऱ्याचशा गोष्टी करू शकतो. त्याच्यामधला एक बांगडी विद्येतला प्रकार म्हणजे एखाद्याच्या धान्य राशीमधले धान्य आपल्या घरात आणायचं.
हं.
याचा एक परफेक्ट किस्सा सांगतो मी तुम्हाला.
बरं. हं.
आम्ही कोल्हापूरला गेलो होतो.
हं.
माझे वडील ॲग्रिकल्चर ऑफिसर होते.
हं.
फुलेवाडी खोंद्रींची चाळ होती, त्या खोंद्रीच्या चाळीमध्ये आम्ही राहत होतो.
हं. बरं.
वडील शाहूवाडीला, शाहूपुरी की शाहूवाडी, शाहूपुरी आहे, शाहूपुरीमध्ये तिथं ऑफिसर होते, ॲग्रिकल्चर ऑफिसर, त्यांचं ऑफिस तिकडं होतं.
शाहूपुरी.
आणि मी गुरुदेव विद्यानिकेतन शाळा होती माझी, ते शालिनी पॅलेस आहे का, त्या पॅलेसच्या तळमजल्यात शाळा भरायची आमची.
हो. हं. हं.
नंतर ती शाळा कुठेतरी शिफ्ट झाली दुसरीकडे, तेव्हा मी ते शाळेत दादा कोंडकेच्या पिक्चरचं शूटिंग तिथं झालं होतं.
ओके.
आम्ही पहिल्यांदा तीळ घेऊन गेलो उमरखेडून जाताना.
हं. हं.
आम्ही तीळ वाळू घातले, अंगणामध्ये टाकतो ना ऊन दाखवायसाठी, तीळ टाकले.
हो, हो.
तीळ टाकल्यानंतर आमच्या शेजारची बाई आली.
हं.
अरे वा, तीळ टाकले म्हणजे थोडेसे द्या ना आम्हाला म्हणे.
हं.
मग आमच्या आईने वाटीभर तीळ दिले.
हं.
मग आम्ही असं डब्यात भरून तो डब्बा घरात ठेवला संध्याकाळचा. सकाळी ते तीळ एकदम तळाला गेले, <laughs> एवढीच तीळ राहिली त्याच्यात. तर आई म्हणे तीळ गेले कुठं?
हं.
आमच्या काही लक्षातच येईना. घरात एवढे अख्खा डब्बा रात्रीतून रिकामा झाला, तीळ गायब झाले.
हं.
मग आम्ही किराणा आणला, किराणामध्ये तेल आणलं भरपूर. तेल आणल्यानंतर आईने ती बाई आली, एक विशिष्ट स्त्री होती, ते म्हणे आम्हाला थोडं तेल द्या म्हणे.
हं.
तेल घेऊन गेली. ही रात्रीतून ती बरं डबा रिकामा व्हायचा. तर ही जी स्त्री आहे त्या स्त्रीकडे ती विद्या असते.
हं.
त्या बांगडी विद्येतला एक सबप्रकार आहे तो, उपप्रकार.
बर.
ती काय करते, ते पहिले थोडीशी वस्तू तिथून आणते, ती घरी पूजा करते आणि तिचे केस मोकळे सोडते. तिच्याकडे एक फणी असते, तिनं अशी केस विंचरले की ती वस्तू तिकडून इकडे ट्रान्सफर होते.
हं.
मग आम्ही आजीला पत्र लिहिलं की असं आपल्या घरात होत आहे.
हं.
आजी लाडेगाववरून, यवतमाळ जिल्हा आमचं गाव, तिथून निघाली 15 दिवसांनी एक आली आमच्याकडं.
हं. हं.
आजीनं सायाळाचा काटा आणला होता, काटे सायाळाचा काटा आणला आणि एक बिबा घेतला, बिब्याला आरपार हे केलं आणि पुन्हा आम्ही ते तीळ वाळू घातले असे.
हां. हां, हां. हं. हं.
ती बाई आली बुवा, थोडीशी तीळ द्या ना म्हणे. आजी म्हणे दे तिला तीळ म्हणे. तीळ दिले, बाकीचे तीळ आम्ही घरामध्ये नेऊन ठेवले. आजीनं ती बिब्यातून आरपार तो याचा सायाचा काटा घातला होता का, तो त्याच्यामध्ये ठेवून काय तिची विधी आहे तो काटा त्याच्यात ठेवून दिला.
हां.
रात्री बरोबर 12 वाजता ती बाई इतकी जोरात ओरडली, तिच्या पूर्ण दोन्ही या हाताला पूर्ण जखम झाली.
बर.
त्याच्यानंतर आमच्या घरातली वस्तू नाही गेली बरं. वर्षभर आम्ही तिथं होतो, 8वा वर्ग पूर्ण तिथं शिकलो मी.
हं.
परत ती बाई आम्हाला बोलायला किंवा मागायला नाही आली. माझी आजी म्हणे हीच आहे म्हणे ती.
बरं.
आजीचा भाऊ बाब्या बुवा, मी म्हटलं ह्यांच्याकडे ही विद्या होती, हे याची तोड होती की कोणी जर आपल्यावर असं काही केलं तर त्याचं बंधन कसं करायचं, त्याला पायबंद कसा घालायचा, ते सात्विक विद्येतनं तुम्हाला शिकता येते ह्या सगळ्या गोष्टी.
हं. हं, हं. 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 आता आहेत तेवढी विद्या तशी?
भरपूर आहे जगामध्ये. मी सांगतो ना, विद्या नष्ट होणारच नाही, फक्त ती कुठे ना कुठेतरी जागृत आहे.
हं. तर ते 9 स्तरापर्यंत जाताना म्हणजे पहिली तुम्ही सांगितलं की 9 स्तर आहेत, पहिली बांगडी, दुसरी बांगडी, ते 9 बांगडी.
हा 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 हा, पहिली बांगडी, दुसरी बांगडी, दोन बांगडी, तीन बांगडी.
काय काय साध्य होत जातं पहिली बांगडी, दुसरी बांगडी सांगता येईल?
हा, मला असं वाटतं की पूर्ण रिव्हेल नाही करा, ओपन नाही कराव्या ह्या गोष्टी.
बर बर बर.
की ठीक आहे, ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांनी ह्या शिकण्यासाठी त्यांच्यासाठी ठीक आहे, पण सामान्य लोकांनी याच्यात भरपूर नाही किंवा नवीन पोरं जे कॉलेजचे आहेत का त्यांच्या मागे नाही लागले पाहिजे.
हं. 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 बर.
पण ते आहे तिथंच तेवढंच थांबू देऊ. <laughs>
गावखेड्यात असं बऱ्याच ठिकाणी बघायला मिळतं की लहान बाळांना नजर लागते आणि नजर काढली जाते. तर या तंत्रशास्त्र किंवा या वशीकरण या दृष्टीनं हा काय प्रकार आहे नेमका, नजर लागणं किंवा?
नाही, हे नजर लागणे हे तुमच्या दृष्टीची ताकद आहे. मी म्हणलं त्राटक मगाशी म्हटलं होतं, नजर लागणे हे दृष्टीची ताकद.
हा.
तुम्ही जर का रोज सूर्याकडे एकटक बघत राहिले अशी, आणि त्याच्यानंतर असं पालीकडे एकटक बघायचं
हं.
आणि मनातल्या मनात म्हणायचं पड, तर ती पाल पडली पाहिजे,
बर.
ती पाल पडली पाहिजे, जमीन अशी पटकन खाली पडते.
हं.
ही ताकद तुमच्यामध्ये आली नजरेमध्ये की समजायचं की तुमच्यामध्ये ती शक्ती आली. काही काही माणसाच्या नजरेमध्ये वाईट शक्ती पहिलीच टाकलेली असते.
बर.
म्हणजे समजा एखादा लहान मुलगा आहे, गोरापान मुलगा आहे, ते मुलगा खेळते मस्त चांगलं गोंडसपणे, सगळ्या स्त्रिया त्याचं कौतुक करतात, किती छान मुलगा आहे, किती छान मुलगा आहे.
हं. हं.
एक बाई जी असते ना, एक स्त्री आहे, ती तिला असं असूया होते.
हं.
असूया शब्द माहिती आहे, तिला दुःख होते कोणाचं चांगलं बघून.
हं. हो. हो.
ती काय म्हणते, काय चांगलं पोरग आहे बा हे, किती छान पोरग आहे.
हं.
तिला छान तर म्हणायचं, पण तिला कोणाचं दुसऱ्याचं छान असावं असं वाटत नाही, असावं असं वाटत नाही तिला.
हं. हं. हं.
त्या दिवशी त्या पोराला ताप येते, तो खात नाही पित नाही काही नाही, ताप होते आणि रडायला लागते तो.
हं. हं.
अचानक ताप येते चांगला.
हं.
त्याच्या पापण्या ज्या आहेत बघा, नॅचरल ताप आल्या तर पापण्या सरळ अशा वर असतात, पण जेव्हा असा ताप येतो का दृष्ट लागल्यामुळं त्याच्या पापण्या अशा खाली पडतात.
हं. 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 बर.
मग म्हातारे माणसं म्हणतात, अरे त्याच्या पापण्या खाली पडल्या बरं, त्याच्या पापण्या पडल्या, याला दृष्ट झाली.
हं. हं.
मग एक आजी आपल्या घरात जे वृद्ध बाई असते ती काय करते, मीठ घेते, मिरची घेते, बाईचे केस घेते डोक्याचे, आणि ती त्याच्यावरून असे सातोळा उतरते आणि आल्याची गेल्याची चाफ्याची कोणाचे नाव घेते आणि याची दृष्टी निघून जाऊ दे बाबा.
हं.
हे तिच्या मनानं केलेलं कंडिशनिंग आहे, त्याच्यावर टाकलेलं.
हो.
एखादा धागा तुम्ही उंतरून देताना, तो धागा मंत्रताना तुम्ही जे गाठ मारता तेव्हा ती मनाची शक्ती त्याच्या बांधल्या, त्याला प्रोक्षित करता, त्याच्यामध्ये टाकता ती शक्ती, ते त्या कवच तयार होते त्यांना.
हं.
तर ती जे उतारा उतरते ना त्या दृष्ट, मीठ मिरची वगैरे, आणि तिथे सात वेळा उतरून काय करते त्या मुलावरून त्या विस्तवात टाकते.
हं. हं. हं.
विस्तवात टाकले का तिनं, विस्तवात टाकल्याबरोबर ते जळून जाते, पण कुणाला मिरच्याचा वास येत नाही, ठसका लागत नाही, केसाचा वाईट वास येत नाही, जो जनरल लोकांना येतो.
हं. हं. हं.
ते मग आजी म्हणते ती, बाबा याला दृष्ट झाली, तिची दृष्ट उतरते, आणि त्याच्यानंतर त्या पोराचा ताप पण उतरतो.
हं. हं. हो.
हा ताप पण उतरतो. दृष्टीचं आणखीन एक उदाहरण जर सांगायचं असतं, मी माझं घडलेलं सांगतो.
हं.
या फार्म हाऊसला मी एक किचन ओटा बनवला होता.
हं.
म्हणजे एक स्टीलमध्ये एक मार्बल असा फिट केला त्याच्यात, तो जात नव्हता आतमध्ये येऊन थोडंसं असं ठोकून त्याला लाकडाने बसवला आणि अतिशय छान किचन ओटा झाला बाजूच्या खोलीमध्ये.
हं.
सगळे कामगार आले, त्यांनी बघितला, छान आहे ओटा, ओटा डॉक्टरांनी किचनचा ओटा फार छान केला, तो किचनचा ओटा छान झाला. एक बाई आली आणि तिनं असं वाकून बघितलं त्याच्याकडे, किती छान ओटा आहे म्हणे, एवढीच म्हणे, किती छान ओटा झाला म्हणे. आणि टक्कन आवाज आला, म्हणलं असं कशाचा आवाज? थोडा जाऊन बघितलं ना तर तो जो किचनचा मार्बल आहे का असा मधून पूर्ण तडकला होता, पूर्ण तडकला होता.
बर.
नजर असेल म्हणून मूर्तिकार आहे ना, मूर्ती बनवताना 100 लोकांनी बघू द्या ना, एखाद्या माणसानं बघितली की मूर्ती तडकते, म्हणून तो काय करतो, त्याला एक काळा धागा बांधतो, त्याच्यामध्ये ब्लॅक कलरच्या काही गोष्टी, लिंबू मिरच्या वगैरे बांधतो.
हं. हं. हो.
तर हे काय करते, हे निगेटिव्ह गोष्ट ॲब्सॉर्ब करते. काळा रंग बंगल्याला बघा काळी बाहुली असते, निगेटिव्ह पॉवर ॲब्सॉर्ब करण्याची शक्ती तिच्यामध्ये आहे.
हं. हो.
तर काय होते, त्या बंगल्याला चांगला बंगला आहे का, चांगला बंगला बघितल्याबरोबर समजा पहिले काय करायचं, तर काळी बाहुली उलटी बांधायची, सरळकडे लक्ष जात नाही, उलट्याकडे जास्त लवकर लक्ष जाते.
हो, हो, हो.
आणि ते त्याची पहिली नजर त्याच्यावर पडते त्या बाहुलीकडे, आणि ते बाहुली बघितली का त्याच्यामध्ये सगळी एनर्जी त्याची निगेटिव्ह जाते, आणि मग त्या बंगल्याला काय होतं.
ओके.
गाडीला सुद्धा नेहमी घरचटणं वगैरे, एखाद्या गाडीला नजर आली, काय चांगली गाडी घेतली वयानं भारी, त्या गाडीला इकडून तरी घासणार तिकडून तरी घासणार, वारंवार तिला काही ना काही होत राहते. नजर ही कुणालाही लागू शकते, एनर्जीच आहे, ती कुठं ट्रान्सफर होते त्यावर अवलंबून आहे.
हं, हं.